जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी सम्राट महाडिक, उपाध्यक्षपदी सुधीर सिंहासने तर सचिवपदी रवींद्र बिनिवाले. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन संलग्न सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी सम्राट बाबा महाडिक तसेच उपाध्यक्षपदी सुधीर सिंहासने यांची बहुमताने निवड झाल्याचे आज सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या कार्यकारिणी बैठकीत जाहीर करण्यात आले. यावेळी बोलताना सम्राट महाडिक म्हणाले की, मी एक क्रिकेट खेळाडू म्हणून जिल्हा क्रिकेटला नवीन उभारी मिळवून देण्यासाठी कार्यरत आहे. तसेच जिल्ह्यातील खेळाडूंना वरिष्ठ पातळीवर संधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष सदस्य रवींद्र बिनिवाले, पृथ्वीराज पवार, संजीव शाळगावकर, जयंत टिकेकर, अनिल जोग, पृथ्वीराज मानकर, उदय पाटील, राकेश उबाले, अभिजित कदम, चेतन पडियार, रोहन बिनिवाले, नयन शाह, सुयश कुलकर्णी, सचिन कुलकर्णी, सुशील हडतरे आदीसह पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर सम्राट बाबा महाडिक यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पाहूया.
क्रिकेट संघटनेची अध्यक्ष निवडीची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये सर्वानुमते सम्राट नानासो महाडिक यांची आम्ही अध्यक्ष म्हणून निवड केली. उपाध्यक्षपदी सुधीर सिंहासने यांची निवड केली आहे आणि ट्रेझरर म्हणून मारुती गायकवाड यांची निवड केली आहे.
आणि स्वतः रवींद्र बिनिवाले हे सेक्रेटरी होते, सेक्रेटरी
तसे चालू आहे. आणि काय पाहिजे?
नाही, आता बाबा घेतील.
हां.
आज आपल्या सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशनची या ठिकाणी अधिकृत सर्व सभासदांची या ठिकाणी बैठक पार पडली आणि या ठिकाणी सर्वानुमते म्हणजे 11पैकी 8 जण या ठिकाणी उपस्थित होते आणि 8च्या 8 लोकांनी ही माझी अध्यक्ष म्हणून निवड केली. त्याबद्दल मी सर्वप्रथम या सर्व लोकांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ज्या पद्धतीने आज बिनिवाले सरांनी सांगितले की कशा पद्धतीने निवड झाली, आदरणीय सुधीरजी सिंहासनी भाऊ यांची उपाध्यक्षपदी आणि ट्रेझरर म्हणून आदरणीय आमचे मारुती गायकवाड सरांची या ठिकाणी निवड झालेली आहे. बिनिवाले सर आमचे आहे अशी सेक्रेटरी म्हणून भविष्यामध्ये आता हे काम पाहणार आहेत.
आणि जयंत जॉईंट सेक्रेटरी.
आणि जॉईंट सेक्रेटरी आमचे जयंत टिकेकर सर असणार आहेत. त्याच पद्धतीनं आदरणीय पृथ्वीराज भैयांचं मोठं सहकार्य या ठिकाणी आम्हाला सर्वांना लाभलं. त्याच पद्धतीनं आदरणीय शाळगावकर सर जे पूर्वीपासून पत्रकारी आहेत आणि जुने क्रिकेट असोसिएशनचे पूर्वीपासून कारभार बघणारे एक व्यक्ती म्हणून आम्ही त्यांच्याकडे नेहमी बघतो, अशा अनुभवी लोकांचे या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आदरणीय अनिल जोग सर यांचे विशेष मी खऱ्या अर्थानं आभार व्यक्त करतो. खरं तर सरांची तब्येत थोडीशी मागं पुढं असते, पण तरीसुद्धा ह्या जिल्ह्याचं क्रिकेटच्या बाबतीत काहीतरी चांगलं होतंय म्हणून खास पुण्यावरून या ठिकाणी आले, तब्येत व्यवस्थित नसताना सुद्धा. आणि आम्हाला सगळ्यांना खऱ्या अर्थाने त्यांनी आम्हाला मगाशी सांगितलं की तुम्ही आता काहीतरी नवं करायला चाललाय, चांगलं करायला चाललंय आणि मी या ठिकाणी फक्त तुम्हाला माझं एक मत महत्वाचं आहे ते देण्यासाठी आलेलो नाही, तर मी तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी आलेलो आहे, हे त्यांचं प्रामुख्यानं मत होतं. सर, मी तुमचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि निश्चितपणानं इथून पुढचं क्रिकेट ह्या सर्व मंडळी जुन्यांचा नव्यांचा मेळ घालून सुधीर भाऊ आपण आपल्याला पुढं जावं लागणार आणि त्या पद्धतीने आम्ही पुढं जाऊ आणि क्रिकेटमध्ये चांगलं कसं काय अजून करता येईल ह्यामध्ये, ह्यासाठी आम्ही प्रयत्न करू. पक्षपातीपणा आमच्याकडून कोणाकडून होणार नाही. सर्व क्रिकेट खेळाडूंना समाविष्ट करून, सर्व क्लब ह्यामध्ये इन्क्लूड करून, सर्व तालुक्याची सगळं सर्व संघाने एकत्रित करून, तिथल्या सगळ्या लोकांना एकत्रित करून आम्ही एक चांगली नव्याने एक टीम चांगल्या पद्धतीने बांधणार आहोत आणि क्रिकेट हे भविष्यामध्ये तुम्हाला अतिशय चांगलं झालेलं हे आपल्याला दिसेल, एवढंच या ठिकाणी अध्यक्ष या नात्यानं आपल्या सर्वांना सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.